सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत एकाच्या पापाचे फळ सर्वांना भोगावे लागतात. एका जणांनी जर पाप केलं तर त्याचे जे फळ मिळते, पापाचं फळ कसं मिळणार? गोड मिळणार का? नाही. कडू लिंबाचं कसं राहते? कडू कडू, आपण खाऊ नाही शकत, नाही का? जिभेवर सुद्धा ठेवू शकत नाही. तर पापाचं फळ तसंच कडू राहते आणि पुण्याचे फळ शहद कसं गोड राहते? शहदाप्रमाणे गोड राहते, चाकू चाकूशाच वाटते. तर आजची आपली ही गोष्ट आहे काकजातक मधली, काकजातक नंबर 140. एकदा बोधिसत्व कावड्याच्या योनीत जन्माला आलेला होता. आपले जे बोधिसत्व होते, एकदा ते कावड्याच्या योनीमध्ये जन्माला आलेले होते व मोठ्या समुदायासह वर्तमान तो वाराणसीच्या जवळपास राहत होते. कावड्यांचे समुदाय असते, तर त्या मोठ्या समुदायासोबत ते वाराणसीच्या जवळपास राहत होते. कोण? आपले बोधिसत्व कावड्याच्या योनीमध्ये जन्माला आले आणि त्या कावड्याच्या खूप मोठ्या समूहासोबत ते तिथे वाराणसीजवळ राहत असत. एके दिवशी वाराणसी राजाचा पुरोहित नदीवरून स्नान करून येत होता. वाराणसीचा जो राजा होता त्या राजाचा पुरोहित एके दिवशी नदीवरून स्नान करून येत होता. वाटेत नगरद्वाराजवळ तोरणावर दोन कावळे बसले होते. तर जेव्हा तो नदीवरून स्नान करून येत होता तर त्यांनी बघितलं, स्नान करून जाता जाता रस्त्यात बघितलं त्यांनी की नगराजवळ तोरण होता, त्या तोरणावर तोरण लागलेला होता, त्या तोरणावर दोन कावडे बसलेले त्यांनी बघितलं. त्यातील एक जण दुसऱ्याला म्हणाला, हा पहा दुष्ट ब्राह्मण उघड्या बोडक्यांनी येत आहे. तर त्यातील एक जण दुसऱ्याला म्हणाला, हा पहा दुष्ट ब्राह्मण उघड्या बोडक्यांनी येत आहे. म्हणजे ते जे दोन कावडे बसले होते त्याच्यातून एका कावड्याने दुसऱ्यांना काय म्हटलं की हा बघा दुष्ट ब्राह्मण उघड्या बोडक्यांनी येत आहे. मला वाटते की तो या तोरणाच्या खाली आल्याबरोबर त्याच्या डोक्यावर देहधर्म करावा. आणि तो कावळा काय म्हणतो की मला वाटते की हा जसाच इथून येणार ह्या तोरणाच्या खाली तर तेव्हा काय करावा, देहधर्म म्हणजे शिशी, हा शी करून टाकावी याच्या डोक्यावर.
डोक्यावर.
हा. दुसरा म्हणाला, बाबा रे, असली भलतीच कुकल्पना तू करू नकोस. दुसरा म्हणतो, असली भलतीच कल्पना तू अजिबात करू नकोस. हा ब्राह्मण सामान्य मनुष्य नसून राजाचा पुरोहित आहे. आणि तो सांगू लागला की हा ब्राह्मण सामान्य मनुष्य नाही आहे, तर हा ब्राह्मण राजाचा पुरोहित आहे. याच्याशी वैर संपादन करणे म्हणजे आपल्या हातानेच आपला गळा कापून घेण्यासारखे आहे. याच्यासोबत जर आपण वैर केलं तर असं समजायचं की आपण आपल्याच हाताने आपला गळा कापून घेत आहोत. पहिला कावळा म्हणाला, तुझे हे नुसते कुतर्क आहेत. दोन्ही कावळे आपसमध्ये बोलत होते, तर तो पहिला कावळा त्याला काय म्हणतो, तू फक्त हे नुसते कुतर्क लावत आहेस. राजाचा पुरोहित झाला काय किंवा त्याचा बाप झाला काय, आमच्यासारख्या उडत्या पाखराचे तो काय करणार आहे. राजाचा पुरोहित असो किंवा राजाचा बाप असो, ह्या उडत्या पाखरांचा तो राजा काय करणार आहे. तुला जर भीती वाटत असेल तर तू येथून खुशाल पळून जा. तो कावळा त्याला म्हणतो की तुला जर खरंच भीती वाटत असेल तर तू इथून खुशाल पळून जा, पण मी याच्या गुळगुळीत डोक्यावर देहधर्म केल्या वाचून येथून निघून जाणार नाही.
नाही त्याच्या अंगाला.
पण तो काय म्हणतो की मी तुला जर भीती वाटत असेल तर तू इथून निघून जा, पण मी गुळगुळीत डोक्यावर देहधर्म केल्या वाचून मी इथून निघून जाणार नाही. मी याच्या डोक्यावर देहधर्म करणार म्हणजे करणारच. त्या दुसऱ्या कावळ्याने आपल्या मित्रास उपदेश करण्यात तथ्य नाही असे जाणून तेथून पलायन केले. त्या कावळ्याला वाटलं, दुसऱ्या कावळ्याला, की आपल्या मित्राला समजावून काहीही अर्थ नाही, आपण इथून निघून गेलेलंच बरं. परंतु शिल्लक राहिल्याने ब्राह्मण तोरणाखाली आल्याबरोबर त्याच्या डोक्यावर देहधर्म केला. आणि तो जो कावळा होता उरलेला, त्याने काय केलं, तो जसाच आला त्या तोरणच्या खाली तर त्याने त्याच्या डोक्यावर काय केलं, देहधर्म केला.
तो एक
डोक्यावर एकदम काय पडलं हे पाहण्यासाठी ब्राह्मणाने वर मान केली. त्यांनी बघितलं की माझ्या डोक्यावर काय पडलं आहे, समजू आलं ना, तर त्यांनी काय केलं, वर मान करून बघितली. तो का का शब्द करीत वेडे वाकडे तोंड करून जणू काय याची थट्टाच करीत आहे असा एक कावळा तोरणावर बसलेला यांच्या पाहण्यात आला. काव काव कावळा कसा करतो, काव काव करून जणू काही तो त्याची थट्टा करत आहे, हसी मजाक हसत आहे त्याच्यावर, नाही का. कावळा काव काव करत होता, त्याला असं वाटलं आणि त्यांनी त्या कावळ्याला बघितला. आपला अपमान कसा बसा गिळून डोके धुवून तो आपल्या घरी आला. अपमानच झाला होता त्याच्या, तर त्याला वाटलं माझा अपमान झाला, तर तो आपला अपमान कसा बसा गिळलं त्यांनी आणि डोके धुतले आणि डोके धुवून तो आपल्या घरी आला. परंतु कावळ्याविषयी त्याच्या मनात अत्यंत द्वेष बुद्धी उद्भवली. कावळ्याबद्दल त्याच्या मनामध्ये अत्यंत द्वेष उद्भवला व सर्व कावळ्यांच्या सूड उगवण्याचा त्याने निश्चय केला. आणि त्याला वाटलं की मी आता सगळ्या कावळ्यांच्या सोबत बदला घेणार. तर एके दिवशी राजाची एक दासी तांदूळ सडण्याच्या कामात गुंतली असता थकून जाऊन तेथे झोपी गेली. एके दिवशी काय झालं, त्या राजाची दासी, वाराणसीचा जो राजा होता तर त्याची दासी तांदूळ साफ करत होती.
त्या कामामध्ये गुंतली असून ती थकली आणि थकून जाऊन ती तिथेच झोपून गेली. इतक्यात एक एडका येऊन तांदूळ खाऊ लागला. इतक्यामध्ये एक एडका आला आणि तो काय करू लागला, ती झोपली होती तर तांदूळ खाऊ लागला. जागी होऊन तिने त्या एडक्याला घालवून दिले. जशी तिला जाग आला तर तिने त्याला पळवून दिलं. परंतु तो तांदूळाला इतका लंपट झाला होता की तिची नजर चुकवून त्याने तांदूळ खाण्याचा आपला क्रम सोडला नाही. तिने पळवलं तर सही, पण त्याला तांदूळ खाणं एवढं आवडलं की तो कसा बसा तरी तिची नजर चुकून, तो एडका कसा बसा तरी तिची नजर चुकून तो तांदूळ खातच राहिला. दासीला त्याचा अत्यंत संताप आला. आपल्यासोबत पण असं कधी कधी होते. तर दासीला त्याचा अत्यंत संताप आला. तिने स्वयंपाकघरातून एक जळके कोलीत आणून एडक्याला न दिसेल अशा ठिकाणी दडवून ठेवले. तिने काय केलं, स्वयंपाकघरात गेली आणि जळत असलेला कोळसा आणला आणि तो त्याला दिसेल नाही अशा जागी तो ठेवून दिला व तो तांदूळ खाण्यास आल्याबरोबर त्याच्यावर प्रहार केला.
कोळी निवळा.
आणि जसाच तो तांदूळ खाण्यासाठी आला तर त्याच्यावर प्रहार केला. जळके निखारे अंगावर पडून एडक्याच्या लोकरीने पेट घेतला. आणि तो जळका हे होता कोळसा, तो त्याच्या अंगावर पडला आणि त्याच्या लोकरीने पेट घेतला आणि तो आपल्या रक्षणासाठी इस्तव्यस्त धावू लागला.
निवळा लागला.
त्याला वाटलं की मी आता कसं काय आपला जीव वाचवू.
वाचव.
जवळच एक राजाच्या हत्तीची पागा होती. राजाच्या हत्तीची पागा होती जवळच व तेथे एक मोठी गवताची गंजी होती. एडका आगीच्या त्रासाने त्या गंजीत शिरला. आता त्याला वाटलं मी कुठे जाऊ आणि कसा आपला जीव वाचवू, कारण त्याच्या संपूर्ण शरीर जळत असेल आणि त्याला खूप त्रास होत असेल. तर तो कसा तरी आगीच्या त्रासाने एका गंजीत शिरला आणि त्यामुळे ती गंजी देखील पेटली.
हम्म.
तिथे शिरला तर ती गंजी सुद्धा पेटली.
हम्म.
गंजीची आग पागेवर पडून पागेने पेट घेतला.
हम्म.
गंजीची आग त्या पागेवर पडली आणि त्या पागेने सुद्धा पेट घेतला.
घेतला.
हत्तीच्या माहुतांनी हत्तीची बंधने तोडून त्यांना मोकळे केले.
केले.
आता ते जे हत्तीचे पाहूत होते बघणारे हत्तींना, त्यांनी त्या हत्तीचे बंदिने तोडले आणि त्यांना सुद्धा मोकळे केले.
हम्म. हम्म.
तथापि काही हत्तींना कातडी भाजल्यामुळे जखमा झाल्या व हे वर्तमान राजाला समजल्यावर राजाने जळलेल्या हत्तीस काय उपाय करावा असा आपल्या पुरोहितास प्रश्न विचारला.
हम्म.
आता त्यांनी हत्तीला तर सोडलं, पण काही हत्ती त्याच्यामध्ये जखमी झाल्या, काही हत्तींना जळून गेल्या आगीमध्ये.
जखमी.
तर राजाने मग आपल्या पुरोहिताला विचारलं की ह्यांचा उपाय कसा काय करावा.
हम्म.
तेव्हा तो म्हणाला, महाराज, कावळ्याची वसा मिळाली असता हत्तीच्या जखमा लवकर बऱ्या होतील. तो काय सांगतो की कावळ्याची वसा मिळेल तर हत्तीच्या जे जखमा आहेत ते लवकर बऱ्या होतील.
कावळ्याची देवी. लवकर बरे होतील.
राजाने कावळ्यांना मारूनच रबी गोळा करावी असा हुकूम दिला.
हम्म.
आणि राजाने त्याच्या बोलण्याप्रमाणे काय केलं, कावळ्यांना मारून त्यांची रबी गोळा करावी असा हुकूम दिला, जेणेकरून हत्तींचा जीव वाचवता येणार. जो तो धनुष्यबाण घेऊन कावळ्यांच्या मागे लागला. आता राजाचा हुकूमच होता तर जो तो काय करू लागला, त्या कावळ्यांच्या मागे धनुष्यबाण घेऊन धावू लागला व हजारो कावळे प्राणास मुकले आणि हजारो कावळ्यांचा जीव गेला.
गेला.
तेव्हा शिल्लक राहिलेल्या कावळ्यांना मोठे भय उत्पन्न झाले. आता खूप सारे कावळे मरण पावले तर काही जे शिल्लक होते त्यांना खूप मोठे भय उत्पन्न झाले व ते सर्वजण बोधिसत्वाला शरण गेले. आणि जे बाकीचे कावळे होते उरलेले त्यांना खूप भीती वाटू लागली आणि मग ते कुणाला शरण गेले, आपले बोधिसत्व जे त्या काळामध्ये कावळेच होते तर ते त्यांना शरण गेले.
होते कावळे होते.
बोधिसत्व म्हणाले, आमच्या एका जातभाईच्या दुराचरणाचे हे फळ आम्ही भोगत आहोत.
आहो.
बोधिसत्व त्यांना काय सांगतात की आमच्या एका जातभाईच्या दुराचरणाचे हे फळ आम्ही भोगत आहोत. त्यांनी पापकर्म केला आणि त्याचे फळ कोण भोगून राहिला, आम्ही सगळे कावड्यांच्या पूर्ण जाती, कावड्यांची पूर्ण जातीच त्याचे फळ भोगत आहोत.
बाकीचे
राजाच्या पुरोहिताचा जर त्याने अपमान केला नसता तर आज सर्व कावड्यांवर हा प्रसंग पडला नसता. बोधिसत्व त्यांना सांगतात सगळ्या कावड्यांना की राजाच्या पुरोहितावर ह्या कावड्यांनी प्रहार केलाच नसता तर आज असा प्रसंग घडलाच नसता. आता मी माझा जीव धोक्यात घालून देखील या संकटाचे निरसन होईल तरी तर पाहतो. आता मी माझा जीव धोक्यात टाकतो आणि ह्या संकटातून आपल्याला कसं निघता येईल याचा मी काही ना काही पर्याय शोधतो. असे बोलून तो तेथून उडाला आणि एका खिडकीतून राजसभेत शिरून राजाच्या सिंहासनाखाली जाऊन बसला.
अच्छा.
असं त्यांनी म्हटलं आणि तो तिथून उडाला आणि एका खिडकीतून राजसभेत शिरून, राजाची जी सभा भरलेली होती तिथे शिरून राजाचा सिंहासन जो होता त्या सिंहासनाच्या खाली जाऊन तो कावळा बसला.
बसला.
कोण कावळा? आपले बोधिसत्व.
बोधिसत्व.
त्याला पकडण्यासाठी राजाचे दूत धावले. त्या बोधिसत्व कावड्यांना पकडण्यासाठी सगळे राजाचे दूत धावले, पण त्यांना राजा म्हणाला, माझ्या सिंहासनाचा ज्याने आश्रय केला त्याच्यावर हल्ला करू नका.
हा.
राजा काय म्हणतो, राजाचे सगळे सैनिक त्या कावड्याला बोधिसत्वाला मारायला जातात, तर राजा म्हणतो की माझ्या सिंहासनाचे ज्याने आश्रय केले त्याच्यावर तुम्ही हल्ला करू नका, मी त्याला अभय दिले आहे. हे राजाचे शब्द कानी पडताच बोधिसत्व सिंहासनाखालून बाहेर आले. राजाचे शब्द ऐकता बरोबरच बोधिसत्व सिंहासनाखालून बाहेर आले आणि राजाला नमस्कार करून म्हणाले, महाराज, मला एकट्याला आपण अभय दिले आहे. आणि म्हणजे अभय म्हणजे मला एकट्याला आपण जीवन दिलेले आहे.
परंतु माझ्या हजारो जाती बांधवाची आपल्या आज्ञेने हानी होत आहे. माझा जीव तर तुम्ही वाचवला, परंतु आपल्या एका आदेशामुळे माझ्या हजारो जाती बांधवांचे हानी होत आहे. पुष्कळ जण मृत्युमुखी पडलेले आहेत, पुष्कळ कावळे मेलेले आहेत व आम्ही जिवंत असलेले त्यांच्या शोकाने कष्टी झालेलो आहोत. पुष्कळ कावळे मरण पावलेले आहेत आणि आम्ही जेवढे जिवंत आहोत ते जे कावळे मेले त्यांच्या शोकामुळे कष्टी दुखी झालेलो आहोत. राजा म्हणाला, आम पुरोहिताने कावळ्याच्या वसेने हत्ती बरे होतील असे सांगितल्यामुळे मी हा हुकूम सोडला. यावर राजा सांगू लागला बोधिसत्व कावळ्याला काय की राजा म्हणत होता की आम पुरोहिताने कावळ्याच्या वसेने हत्ती बरे होतील, हत्ती जखमी झाले होते आणि कावळ्याच्या वसेने हत्ती बरे होतील म्हणून मी असा हुकूम दिला की जेवढे कावळे आहेत तुम्ही त्यांना मारा. बोधिसत्व म्हणाले, महाराज, आपल्या पुरोहिताने सूड उगवण्याच्या बुद्धीने ही गोष्ट आपणास सांगितलेली आहे. बोधिसत्व मग त्यांना सांगतात राजाला की आपल्या पुरोहिताने आपल्याला हे गोष्ट सांगितली तर त्यांनी काय केलं, बदला घेण्याच्या सूड उगवण्याच्या बुद्धीनेच ही गोष्ट आपल्याला सांगितली. कावळ्याच्या पोटात वसा कुठून असणार? कावळ्याच्या पोटात वसा कुठून असणार असे बोधिसत्व त्या राजाला सांगतात. राजा म्हणाला, सर्व प्राण्यांच्या मांसात वसा सापडते. राजा म्हणतो, सर्व जे प्राणी आहेत त्या सगळ्या प्राण्यांच्या मांसामध्ये वसा सापडते, तर मग कावळ्याच्या मांसात ती का बरं नसावी, तिथे सुद्धा वसा असावा. राजा असा प्रश्न बोधिसत्व कावळ्यांना करतो. बोधिसत्व म्हणाले, महाराज, आमची कावळ्याची जात मोठी भित्री आहे. बोधिसत्व काय सांगतो राजाला की महाराज, आमची जी कावळ्याची जात आहे ती खूप भित्री आहे. सर्व लोकांविषयी ते साशंक असतात व त्यामुळे त्यांच्या मांसात वसा वाढू शकत नाही. सगळ्या लोकांना ते भीत असतात आणि म्हणून त्याच्यामुळे त्यांच्या मांसामध्ये वसा अजिबात वाढू शकत नाही. हे बोधिसत्वाचे भाषण ऐकून राजा प्रसन्न झाला. बोधिसत्वाचे भाषण ऐकले आणि राजा प्रसन्न झाला व म्हणाला, मी आजपासून सर्व कावळ्यांना अभयदान देतो. राजा म्हणू लागला की मी आजपासून सगळ्या कावळ्यांना जीवनदान देतो, वाचवतो त्यांना, त्यांचा जीव काही मी घेणार नाही. एवढ्याने बोधिसत्वाची तृप्ती झाली नाही. त्याने सर्व प्राण्यांना राजापासून अभयदान मागून घेतले व तो म्हणाला, सगळ्या प्राण्यांना, कावळ्यांनाच नाही सगळ्या प्राण्यांना.
हा. कावळ्याला लावलं सर्व.
हा बोधिसत्व काय म्हणाले की कावळ्यांना तर तुम्ही वाचवलं, परंतु मला तुम्ही अशी म्हणजे त्यांनी विनंती केली की तुम्ही सगळ्या प्राण्यांना अभयदान द्या, कोणत्याही प्राण्याचा तुम्ही जीव घेऊ नका. महाराज, छंदाने, द्वेषाने, भयाने किंवा मोहाने कोणतीही कृत्य करीत जाऊ नका. आणि अशा प्रकारे ते बोधिसत्व सांगतात की छंदाने, द्वेषाने किंवा भयाने, एखादा छंद आहे पशु मारायचा म्हणून छंदामुळे, आवडीमुळे मारू नका, द्वेषामुळे मारू नका, भय वाटत असेल त्या पक्षीच्या प्राण्याच्या तर म्हणून त्याला मारू नका. कोणत्याही कृत्याला आरंभ करण्यापूर्वी नीट विचार करा. कोणताही काम करण्यापूर्वी, एखाद्याचा जीव घेण्यापूर्वी, एखाद्या पक्षी पशुचा जीव घेण्यापूर्वी त्याचा नीट तुम्ही विचार करा, कारण की तुमच्या हातून चूक घडली तर पुष्कळांच्या अकल्याण होणार आहे. बोधिसत्व त्यांना सांगतात राजाला की जर तुमच्या हातातून चूक घडली तर खूप लोकांचं अकल्याणच होणार आहे. तेव्हापासून राजा खूप धार्मिक झाला. तेव्हापासून तो राजा खूप धार्मिक झाला व कावळ्याला रोजच्या पुष्कळ भात खावयास द्यावा असा त्याने हुकूम केला. आणि त्याने काय केलं की असं सांगितलं की कावळ्यांना रोजचा खूप सारा भात तुम्ही खाऊ घालावा असा त्या राजाने हुकूम दिला. अशा प्रकारे आजचा आपला विषय होता एकाच्या पापाचे फळ सर्वांना भोगावे लागते. काकजातक नंबर 140. आणि आपण बघितलं बोधिसत्व एका जन्मामध्ये कावळे होते आणि त्या एका कावळ्याच्या चुकामुळे सगळ्या कावळ्यांना सजा भोगावी लागली. म्हणून एकाच्या पापाने सगळ्यांना सजा भोगावे लागते.
भेटते.
म्हणून पाप कर्म करू नये तर पुण्यकर्माचा संचय करायला हवा.
म्हणून बोधिसत्वांना.
साधू साधू साधू.